नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आज आपण शिकूया की साधी सिंपल स्लीवची पेपर कटिंग कशी करायची आहे. तर बघा, आपली पूर्ण उंची किती आहे, पाचची पाचची तुमची जी पण असेल ती तुम्ही पूर्ण उंची घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच वाढवायचा आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी. विदाऊट अस्तरच्या बाहीसाठी तुम्हाला दोन इंच, दीड ते दोन इंच वाढवावं लागेल. मी तुम्हाला अस्तरची बाही सांगत आहे. तर एक इंच वाढवल्यावर आपल्या पूर्ण उंची झाली सहाची. ओके, तर हे जो मी पेपर घेतलेला आहे तो जॉईंट घेतलेला आहे. हा जॉईंटची भाग आहे, हे ओपन भाग आहे. तर पूर्ण उंची आपल्याला अशी चेक करायची. मी खालून वरती अशी पूर्ण उंची घेते सहा. आणि हे आडवं माप आपल्याला किती घ्यायचं कंपल्सरी बघा, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा ते साडेदहाच सांगितलेलं आहे, तुम्ही याच्यातही दहा घ्या. आता हे आडवं माप काय आहे, तर आपल्याला बाही आणि मोंढा स्टिच करण्यासाठी जो राऊंड बनवायचा आहे तो किती घ्यायचा आहे हे तुम्हाला समजण्यासाठी मी दहाचा फिक्स मेजरमेंट सांगितलेलं आहे. तर ते तुम्हाला कोणत्याही ब्लाऊजला परफेक्टली असं बसणार आहे. आता हे जे सुट्टे ओपन भाग आहे त्या बाजून तुम्हाला काय करायचं, पहिले आपण ही रेष आपण स्ट्रेट लाईन मारून घेऊया. ओके, आता ह्या ओपन बाजूने आपल्याला वरतून खाली अडीच इंचावर एक निशाण मारायचं आणि आतमध्येही आपल्याला अडीचच इंच घ्यायचे आहे. तुम्ही दोनही घेऊ शकतात, पण अडीच एकदम परफेक्टली आपला राऊंड बनणार आहे. तर बघा, हे मी दोन पॉईंट पाचला वरतून खाली एक निशाण मारला आणि बॉक्सच्या आतमध्येही दोन पॉईंट पाच घेतलेले आहे. आता हे जे खालच्या साईडने पुन्हा आपल्याला एक दीड इंचाचा मेजरमेंट कंपल्सरी हे ठेवायचं आहे. याच्यापेक्षा तुम्ही जास्त ठेवू नका आणि कमीही करू नका. हे फिक्स मापा तुम्ही, तर हे दीड इंचाचं आपल्याला फिक्स मेजरमेंट ठेवायचं आहे. ते मेजरमेंट तुम्ही कोणत्याही स्लीव्हसाठी कोणत्याही हाईटसाठी तुम्ही लक्षात ठेवा. आता ह्या साईडने आपल्याला एक तिरकी रेष आखून घ्यायची दीड इंचावर. आता बघा, ह्या साईडने आपल्याला वरच्या साईडने आणि ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला एक माशासारखा शेप द्यायचा. असं तुम्ही लाईट लाईट असं ड्रॉची लाईन करायची. त्यानंतर हा एक डार्क शेप आपण बनवून घेऊया.
ओके, आता मधला स्पेस अर्धा इंच डाऊन करायचा असतो, आतमध्ये कटिंग करायचा असतं. तर तो कसा करायचा, आता हा बघा, हा फुगलेला भाग आपल्याला लगेच दिसून येतो, हा राऊंडवाला, त्या साईडने खाली रेष अशी मारायची. ओके, मग पुन्हा इकडून एक ते दीड इंच सोडून हा राऊंड शेप ह्या राऊंड शेपला जॉईन करायचा इथपर्यंतच. बघा, खूप सुंदर असा आपला शेप बनलेला आहे. आणि याच पद्धतीने तुम्ही ही बाहीचा शेप बनवायचा शिका, जेणेकरून तुमची बाही चुकणार नाही. आपले हे दोन शेप ड्रॉ झालेले आहे. आता याची कटिंग कशी करायची बघा. सगळ्यात अगोदर हा तिरपा तिरपी रेष कट करूया. मग हा जो वरचा राऊंड आहे तो कट करायचा. आता हा जो आतमधला राऊंड आहे तो फक्त आपल्याला एकच पार्ट कट करायचा आहे, दोन्ही पार्ट धरून कट करायचा नाही. हे बघा, आणि एवढाच गॅप खूप कम्फर्टेबल आहे, जेणेकरून बाही फुगत नाही आणि व्यवस्थित असे फ्रंट पार्ट बसत असतो. आता हा जो आहे अर्धा इंचाचा आतमधला, तर हा मोठ्याचा फ्रंट पार्टला आपल्याला जॉईन करायचा असतो आणि हा जो फुगलेला भाग आहे तो बॅक साईडला जॉईन करायचा असतो. हा जो शेप बनला आहे बॅक साईडने फुगा बनणार नाही आणि फ्रंट साईडने फुगा बनणार नाही. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही स्लीव्ह सांगितलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि याच पद्धतीने तुम्ही स्टिच करा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.